हाच फरक आहे की नाही devendra fadnavis आणि sharad pawar साहेबांमध्ये हाच फरक आहे.
लोकसभेचा ज्वर चढत असताना, म्हणजे निवडणुकींच्या या सगळ्या धामधुमीचा ज्वर चढत असताना भाजपा महाराष्ट्रात आपल्या सोबतच्या मित्रपक्षांना कात्रजचा घाट दाखवणार अशा चर्चा सुरू झाली. त्या चर्चांमध्ये ज्या पद्धतीनं संभाजीनगरात कमळ फुलवण्याची घोषणा अमित शहांनी केली आहे त्याचा उल्लेख प्रकर्षानं होतोय, कारण संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर वर्चस्व शिवसेनेचं आहे. अतुल सावे आणि प्रशांत बंब हे दोन भाजपचे आमदार वगळले तर लोकसभेतले 6 आमदारांपैकी 4 आमदार सेनेचे, त्यातला एक उबाठा गटाचा आहे, म्हणजे एकाच रक्तगटाचे आहेत. त्यामुळे इथून एकनाथ शिंदेंचा उमेदवार लोकसभा लढवणार हे जवळपास निश्चित होतं. मध्यंतरी अंबादास दानवे शिंदेंकडे येणार आणि त्यांनाच ही जागा लढवायला सांगितली जाणार असंही बोललं जात होतं. पण संदीपान भुमरे हे आधीपासूनच गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. अमित शहांच्या मजलिस में कमल खिलाएंगे या घोषणेनंतर या संभाव्य नावांवर फुल्ली मारली गेली आहे का? दक्षिण मुंबईत, उत्तर पश्चिम मुंबईत, ठाण्यातही एकनाथ शिंदेंना माघार घ्यावी लागते की काय अशा चर्चा असताना sharad pawar हे एका चतुर राजकारण्याप्रमाणे, जसे की ते आहेतच चतुर, तर चतुर राजकारण्याप्रमाणे हा शब्दप्रयोगच मुळी चुकीचा आहे. त्या शरद पवारांनी एका बाजूला मविआला मजबूत करण्याचा प्रयत्न कायम ठेवत mahayuti ला कमजोर करण्यासाठी अफवांचा बाजार गरम करायला सुरुवात केली. प्रचाराचं गोबेल्सी तंत्र पुन्हा एकदा ॲक्टिव्ह केलं गेलेलं आहे. बहरत असलेल्या झाडाच्या मुळाशी मोरचूद घातलं की ते झाड काही दिवसात आपोआप संपून जातं. हा वैज्ञानिक प्रयोग राजकारणातही ज्यांनी यशस्वीरित्या राबवला आहे त्या मोरचूद काकांनी आता त्यांच्या पाळीव पत्रकारांकरवी काही नरेटिव्ह सेट करायला घेतलेले आहेत. त्यावरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. मोरचूद काकांच्या कारनाम्यांना बहर येण्याचा सुगीचा काळ सुरू झाला आहे, तेव्हा त्यांच्या विरोधकांनी सावध राहणं आवश्यक आहे. ते ज्यांच्या विरोधात असतात त्यांनाही गुंडाळायला कमी करत नाही, कारण ते सतत आपले रंग बदलत असतात. कधी फडणवीसांना शिंदे आणि अजितदादांचं भोजनाचं निमंत्रण द्यायला पत्र काय लिहितात? खरंच अहो, तुम्हाला एखाद्याला आपल्या घरी जेवायला बोलवायचं असेल तर ते निमंत्रण फोनवरूनही देता येतं की, पण जाहीर पत्र लिहून जेवायला या असं कुठे होतं का किंवा असं कुठे असतं का? आता यामागे राजकारण होतं हे वेगळं सांगायला नकोच आहे. कसंही करून फडणवीसांना डिवचणं, त्यांना शह देणं या विचारातच काकांचा दिवस संपत असावा बहुतेक. कुठल्याशा पत्रकार परिषदेत sharad pawar बोलून गेले की महाराष्ट्राच्या राजकारणात देवेंद्र फडणवीसांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण नाही म्हटलं तरी त्यांच्याकडे 100च्या वर आमदार आहेत. माझ्याकडे जर एवढे आमदार असते तर मी शिंदे, अजितदादा यांच्या कुबड्या न घेता स्वतःचं नवं सरकार बनवलं असतं.
काडी लावण्याचे धंदे. या विधानामागचा गर्भितार्थ लक्षात घ्या. त्या दोघांनाही सोडा, तुमच्याकडे 110च्या वर आमदार आहेत, वरचे 30-35 गोळा करायला कितीचा वेळ लागणार आहे, द्या त्यांना वाऱ्यावर सोडून. पवारांचा हा स्वभाव जगजाहीर आहे. त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा ना देवेंद्रजींना आश्चर्य वाटलं असावं ना तुम्हा आम्हाला. पण या अशा उकसवण्यानं प्रेरित व्हायला devendra fadnavis हे काय बोळ्यानं दूध पिणारे बालक वाटतात की काय पवारांना. देवेंद्रजी हा नेहले पे दहला आहे पवारांच्या. पवारांना मेंढीकोट खेळायचा असतो, पण सगळे हात खेचून आपल्याकडेच घ्यायचे असतात. देवेंद्रजी तर त्यात मास्टर आहेत. आणि आता वरून अमित शहा नावाचा भाजपाचा चाणक्य एक एक राज्य घुसळत घुसळत महाराष्ट्रातही येऊन गेलाय. mahayuti च्या जागा वाटपात अजूनही स्पष्टता नसेल यावर माझा तरी विश्वास नाही आहे. सगळंच महिनाभर आधी ठरलंय, फक्त मविआचे उमेदवार कोण हे जाहीर होऊ द्या, ते होताच त्यांच्यासमोर कोणाला उतरवायचं हे ठरवता येणार. मागे जसं म्हणालो होतो की लोकसभेला भाजपाला प्राधान्य देण्याचं ठरलेलं आहे. युतीतले दादा आणि शिंदेचे कित्येक खासदार कमळ या चिन्हावरही लढवले जातील अशीही शक्यता वर्तवली जात असताना sharad pawar उगाच देवेंद्रजींना फूस लावण्याचे प्रयोग करताना दिसतात. कधी भोजन डिप्लोमसी तर कधी सागर परिक्रमा आणि आता फडणवीसांना त्यांच्या ताकदीची आठवण करून देत कशाला त्या दोघांना फुकटचं पोचताय अशा आविर्भावात टोचणी लावणं. तर फुग्याला नाही का टाचणी लावत आपण. पण नेहले पे द्यायला भारीच असतो कधी. देवेंद्रजींनी यावर जे उत्तर दिले ते ऐकण्यासारखं आहे.
सर, काही वेळापूर्वी शरद पवारांची पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की devendra fadnavis यांच्याकडे 110 आमदार आहेत, मी त्यांना नजरअंदाज करणार नाही, परंतु माझ्याकडे 110 आमदार असते तर मी नवं सरकार बनवलं असतं.
हाच फरक आहे की नाही, devendra fadnavis आणि sharad pawar साहेबांमध्ये हाच फरक आहे. devendra fadnavis एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहे, एकनाथ शिंदेच्याच पाठीशी राहणार आणि त्यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्राचा विकास घडवण्याकरता पूर्ण ताकदीने मी त्यांच्या पाठीशी आहे. परंतु
मित्र, हे उत्तर समर्पक सडेतोड तर आहेच, पण राजकारणातही मनाचा मोठेपणा जपणं, शब्द पाळणं, एखाद्यानं मोठ्या हिमतीनं तुमच्यावर विश्वास ठेवत आपल्या पक्षात बंड केलं असेल तर त्याला त्याची उपयुक्तता संपल्यावर डस्टबिनमध्ये फेकून देणं ही नियत पवारांची असू शकेल, पण फडणवीसांची नाही. म्हणून पवार पवार आहेत, फडणवीस फडणवीस. देवेंद्रजींनी 2014 साली आलेल्या सत्ता काळात, म्हणजे त्यांच्याकडे जी सत्ता होती त्यावेळेला, उद्धवजींनाही मोठ्या भावाप्रमाणे मान मरातब दिला. त्यांचा शब्द खाली पडू दिला नाही, पण त्यांनाही नको त्या वेळेस शरदबाधा झाली आणि त्यांनी लहान भावासारखा एक चांगला मित्र गमावला. आता त्यांच्याशी जुळवून घेणं हे शक्य नाही, पण राजकारणात तुटलेले धागे गाठी मारून पुन्हा जोडले जातात. गाठींसकट त्या दोरीनं सत्तेचे पाळणेही हलवले जातात. त्यामुळे भविष्यात काय होईल यावर आताच भाष्य करणं तसं अवघडच आहे. पण देवेंद्रांवर शरदबाधा प्रयोग होणं अशक्य आहे हे मात्र तेवढंच खरं आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.